नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच गुढीपाडवा व तसेच मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शुभ मुहूर्तावर कापूस बाजारभाव आपल्याकडे पावते आलेले आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल असा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल शेतकरी सावळीचे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत या ठिकाणी शेतकरी बोंदरवाडीचे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी हदगावचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच परभणी या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आज.